हो माझे मित्र बाप्पासाहेब माने आणि बळीराम जरांगे या दोघांनी आणि सर अशा दोघा गा तिघांनी मी निवडून यावं म्हणून नारायणगडाच्या इथं आमचे आदरास्थान शिवाजी महाराज आणि माझी पेढे तुला करू नारायणगडावरती अशा प्रकारचा नवस केला होता तेव्हा आज एकादशीच्या निमित्तानं नगर नारायणाच्या चरणी या ठिकाणी मी आलो आणि त्या कार्यकर्त्यांचा नवस आहे तो पेढण्यात आला हो शंभर टक्के ह्याला वेळच ह्या कार्यक्रमाला कारण निवडून आल्याच्या नंतर लगेच संतोष देशमुख यांची नऊ तारखेला जी हत्या झाली त्या हत्येच्या नंतर त्या प्रकरणामध्ये लक्ष देणं त्याच्यानंतर चार्जशीट पर्यंत जाणं आणि आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतरही पुढं सुद्धा आता त्याचं लवकरात लवकर चार फ्रेम होणं आणि या लोकांना सजा लागणं हे महत्वाचं काम आहे त्या बाबतीमध्ये आम्ही जे आहे ते सतर्कपणे त्या ठिकाणी काम करतो येथील घटने आमचं कुंकू पोषणारांचं सगळं उद्ध्वस्त त्या ठिकाणी मोदी साहेबांनी केलेलं आहे हे अतिशय चांगली बाब आहे आणि नाव जे आहे ते अतिशय सुंदर कल्पक नाव त्या ठिकाणी दिलेले की आमच्या माता भगिनींच्या समोर त्यांचं कुंकू पुसण्याचं काम पहलगाममध्ये त्या ते अतिरेक्यांनी केलं होतं त्यांचे नवतळ उद्ध्वस्त केले आणखी बरंच काय उद्ध्वस्त होईल आणि आमचं माझं व्यक्तिगत तर मत असे की एकदा यांची संपूर्ण खुमखुमीच मिटवून टाकावी आणि त्या दिशेने मला वाटतं केंद्र सरकार काम करत निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत त्या बाबतीत मी सुप्रीम कोर्टाच या ठिकाणी अभिनंदनच करेल आभार मानेल आणि त्याच्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीतही निश्चितपणे निर्णय झालेला आहे आणि आता सुप्रीम कोर्ट म्हणलेलं आहे चार महिन्यात तर झाले तर चांगली बाब आहे